Oh, yes. Yeah. नंदुरबार लोकसभा मतदार संघातील महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर हिना गावित या बावीस एप्रिल रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे देवेंद्र फडणवीस व भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे उपस्थित राहणार आहेत डॉक्टर हिना गावित यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या वेळी शक्ती प्रदर्शन करत शहरातून भव्य रॅली काढण्यात येणार आहे रॅली समाप्तीनंतर डॉक्टर हिना गावित या आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार यावेळी भाजप सहित महायुती

बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भरणार आहेत या अर्ज भरण्याच्या वेळी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब व आमच्या भाजपाचे प्रांताध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब हे अर्ज भरण्यासाठी नंदुरबार येथे येणार आहेत त्यांच्या उपस्थितीत रॅलीने आम्ही अर्ज भरणार आहोत या अर्ज भरण्यासाठी तळागावातील कार्यकर्ते सर्व पदाधिकारी आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी या फॉर्म भरण्यासाठी उपस्थित राहणार आहेत आणि त्यासाठी जेही महायुतीचे सर्व पदाधिकारी आहेत सर्व नेते आहेत आणि कार्यकर्ते आहेत त्या सर्वांना माझं आव्हान आहे, आहे की त्यांनी बावीस तारखेला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिनाताई गावित यांचं फॉर्म भरणार आहेत त्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे अशी सर्वांना माझी नम्र विनंती आहे महाराष्ट्र टीवी ट्वेंटी फोर आफिक नंदुरबार क्या आपके पास भी इलेक्ट्रिक व्हीकल है तो आपके लिए लाए है जोरदार सर्विस सेंटर जहां आपके साथ साथ आपको मिलेगा इलेक्ट्रिक व्हीकल का हर स्पेयर पार्ट इसके साथ ही आपको मिलेगा धमाकेदार ऑफर जो है सिर्फ 699 का पैकेज जिसमें आपको मिलेगी तीन फ्री सर्विसेज एक होम सर्विस और बहुत कुछ तो अगर आपके पास भी इलेक्ट्रिक व्हीकल है तो आ जाइए वेदांत इंटरप्राइस सर्विस सेंटर गाड़ी कहीं की भी हो सर्विस हम देंगे हमारा पता गड्ढी गोदाम स्क्वायर कामठी रोड सदर नागपुर